श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 43, काशीवास. प्रयागला बरेच दिवस राहून मग सर्व मंडळींना घेऊन श्री महाराज काशीला गेले. श्री महाराजांच्या वागण्यात फार सहजपणा व साधेपणा असे. आगगाडीत तिसऱ्या वर्गामध्ये फार गर्दी होते म्हणून त्यांचे दुसऱ्या वर्गाचे तिकीट काढले आणि मंडळींनी त्यांना दुसऱ्या वर्गाच्या डब्यामध्ये बसवले. पण त्यांना तेथे चैन पडेना. एक दोन स्टेशने गेल्यावर ते खाली उतरले आणि तिसऱ्या वर्गाच्या डब्यामध्ये आपली सर्व मंडळी होती तेथे येऊन बसले. काशीमध्ये जणू काही आपण लहानपणापासूनच तेथले राहणारे आहोत इतके मोकळेपणाने व आपलेपणाने ते वागत असत. त्याचप्रमाणे तेथे त्यांच्या ओळखी सर्व प्रकारच्या लोकात आढळून आल्या. ज्यांच्याशी त्यांची ओळख असायची तो मनुष्य त्यांना आपल्या घरच्या माणसाप्रमाणे मानित असे. म्हणून श्री महाराज काशीला आले आहेत हे समजल्याबरोबर शेकडो स्त्री पुरुष त्यांना भेटण्यास येऊ लागले. काशीत मुक्काम असताना श्री महाराजांचा ठरलेला असा कार्यक्रम नसे. सामान्यतः रोज सकाळी कोणीतरी दर्शनासाठी येई. त्यावेळी चर्चेमध्ये भगवंताच्या भक्तीबद्दल अनेक रीतीने विवेचन होई. 11-12 वाजण्याच्या सुमारास सर्वजण गंगेवर स्नानासाठी जात. श्री महाराज पायात खडावा घालून घाटाच्या पायऱ्या चटचट चढून किंवा उतरत जात किंवा उतरून जात. बरोबरच्या मंडळींना पुष्कळ वेळा ते स्वतः स्नान घालीत. स्नान करीत असताना ते पोहत असत. त्यांना पोहणे फार उत्तम येत असे. लहान मुलांना आपल्या खांद्यावर हात ठेवण्यास सांगून पोहत पोहत ते गंगेच्या पात्रामध्ये दूरवर जात. पाण्याचे भय वाटणारी व पोहायला न येणारी मुले देखील त्यांच्याबरोबर निर्भयतेने गंगेमध्ये लांबपर्यंत जाऊन येत असत. एक दिवस श्री महाराज गंगेच्या पात्रामध्ये पोहत होते. पोहता पोहता ते काठाजवळ आले. काठावर भाऊसाहेब केतकरांची 9 वर्षाची मुलगी सुंदराबाई स्नान आटोपून उभी होती. श्री महाराज म्हणाले, सुंदरे मार उडी. सुंदरीला पोहता येत नव्हते, पण श्री महाराजांचा शब्द ऐकल्याबरोबर तिने धाडदिशी पाण्यात उडी मारली. असेच एके दिवशी मंडळी पोहत असता नदीच्या पलीकडच्या तीरावर एक मुलगा गटांगळ्या खाऊ लागलेला कुणी पाहिला. त्याने श्री महाराजांना सांगितल्याबरोबर ते एकदम बुडी मारून त्या तीराकडे गेले आणि त्या पोराला त्यांनी खालून वर उचलला व तीराकडे ढकलला. स्नान आटोपल्यावर श्री महाराज विश्वेश्वराच्या दर्शनास जात. नंतर घरी परत आल्यावर भोजन होई व संध्याकाळी पुन्हा गंगा दर्शन व देवदर्शन बहुतेक होई. रात्री भजन व आरती होऊन नंतर मंडळी झोपी जात.
पुढे आहे वादाच्या ऐवजी नामाची हौस बाळगावी. काशीमध्ये श्री महाराजांच्या प्रेमातला एक मोठा वेदांती पंडित होता. त्याला वादाची भारी हौस असे. एकदा त्याचा भाऊ फार आजारी पडला. लघवी अडल्याने पोट फुगून तो बेशुद्ध झाला. डॉक्टर वैद्यांनी हात टेकले तेव्हा त्या पंडिताला श्री महाराजांची आठवण झाली आणि त्यांचा अंगारा घेऊन जाण्यासाठी लगबगीने तो त्यांच्याकडे आला. त्याला पाहून श्री महाराजांनी त्याचे सहर्ष स्वागत केले आणि तो काही बोलण्याच्या अगोदरच मोठ्या खुबीने त्याला वादात गुंतवले. इकडे वाद तर वाढत चालला आणि पंडिताचा जीव खालीवर होऊ लागला. दुसरे काही बोलण्यास श्री महाराज त्याला उसंतच देईनात. 1.5 तास काथ्याकूट झाल्यानंतर विषय बदलून एकदम श्री महाराजांनी त्यांच्या येण्याचे कारण विचारले. तेव्हा पंडितांच्या डोळ्यांना पाणी आले व तो म्हणाला, काय सांगू महाराज, लघवी अडल्याने माझा भाऊ मरणोन्मुख आहे. वैद्याने हात टेकले म्हणून मी आपल्याकडे धाव घेतली. तो अद्याप जिवंत आहे की नाही कुणास ठाऊक. यावर श्री महाराज म्हणाले, अरे रे, तुमच्या वादाच्या हौसेने दोघेही फसलो. वाद करण्यापेक्षा आपण नाम घेतले असते तर रामाला आपली करुणा आली असती. पण राम दयाळू आहे, तो आपली लाज राखील. तुम्ही लवकर घरी जा, भावाला बरे वाटेल. पंडित घरी जाऊन पाहतो तर भावाची लघवी सुटून त्याला बरे वाटत होते. त्याने सांगितले की लघवी अडल्याने अति कष्ट होऊ लागले. तेव्हा मी मनातल्या मनात श्री महाराजांची करुणा भाकली. तेव्हा ते स्वतः आले, मला अभय दिले आणि राम राम म्हण असे कानात सांगून निघून गेले. नंतर थोड्याच वेळाने लघवी सुटून मला शुद्ध आली. पंडिताने हे ऐकले आणि तो तसाच पुन्हा श्री महाराजांच्याकडे आला. सर्व हकीकत सांगितल्यावर श्री महाराज म्हणाले, नामाने जे काम होते ते जगामध्ये कोणालाही, प्रत्यक्ष भगवंताला देखील करता येत नाही. इतपर वादाच्या ऐवजी नामाची हौस बाळगावी. विद्वत्तेचा उपयोग नामाची निष्ठा वाढवण्यासाठी करावा. आधी नाम घ्यावे आणि मग वाटले तर विद्वत्ता मिळवावी. पण ज्याला नामाची चटक लागली तो इतर भानगडींमध्ये पडतोच कशाला. पुढे आहे, माझ्या मुली फार थकल्या आहेत. एकदा श्री महाराजांनी विश्वेश्वराला नैवेद्य करण्याचे ठरवले. गंगूबाई स्वयंपाकावरची मुख्य कारभारीण म्हणून त्यांना बोलावून ते म्हणाले, गंगूबाई, उद्या आपण देवाला गोड असा जिलबीचा नैवेद्य करायचा. किती पीठ भिजवायला लागेल? गंगूबाईंना नेहमीचा अनुभव असल्याने त्या म्हणाले, महाराज, कमीत कमी 15-20 पायली पीठ भिजवायला हवे. यावर श्री महाराज म्हणाले, वारे वा, मी काय कोणी राजा आहे काय? फक्त 2 पायली पीठ भिजवा. हे ऐकून गंगूबाई कडाडल्या, तुम्ही सगळा गाव जेवायला घालणार, मग हे 2 पायली पीठ कुणाच्या तोंडाला लावणार? श्री महाराज पुन्हा म्हणाले, ते काही नाही, 2 पायलीमध्ये 2 पायलीपेक्षा जास्त पीठ भिजवायचे नाही. कमी पडले तर पडले, त्याची लाज रामाला. गंगूबाई तणतणत निघून गेल्या. त्यांनी फक्त 2 पायली पीठ भिजवले.
त्या दिवशी जो कोणी भेटेल त्याला श्री महाराजांनी प्रसादाला बोलावून ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता गंगूबाई रागारागाने जिलबी तळाव्यास बसल्या. एका तासाभराने श्री महाराज स्वयंपाकघरावर सहज नजर टाकून गेले. 12 वाजता लोक जेवण्यास आरंभ झाला. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सारख्या पंक्ती जेवून उठत होत्या. गंगूबाई चुलीपाशी बसल्यानंतर स्वतःला विसरल्या आणि रात्री 8 वाजेपर्यंत एखाद्या यंत्राप्रमाणे जिलब्या तळून काढीत होत्या. बाहेरचे सर्व लोक जेवून गेल्यावर श्री महाराज स्वयंपाकघरात आले व म्हणाले, गंगूबाई पुरे झाले, आता अजून किती पीठ शिल्लक आहे? तेव्हा गंगूबाई भानावर आल्या व बोलल्या, महाराज हे पहा, अजून 2 शेर पीठ शिल्लक आहे. श्री महाराज बोलले, राहू द्या आता, वाढणाऱ्या तुम्ही सगळ्याजणी जेवायला बसा. दुपारपासून वाढत असलेल्या बायका रात्री 9 वाजता जेवायला बसल्या. त्यावेळी माझ्या मुली आज फार थकल्या आहेत असे उद्गार काढून श्री महाराजांनी स्वतः जिलबी वाढण्यास घेतली आणि प्रत्येक बाईला आग्रह करून पोटभर जेवायला घातले. पुढे 40 वर्षानंतर त्या दिवशी श्री महाराजांच्या हातची जिलबी आग्रहाने खाल्लेल्या एक बाई आम्हाला भेटली. त्यांच्या गोष्टी सांगता सांगता वरील प्रसंग वर्णन करताना बाईचा गळा दाटून आला. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आला आणि प्रेमाचा आवेग आवरण्यासाठी किंचित थांबून ती म्हणाली, तो प्रसंग अजून स्वच्छपणे आठवतो. श्री महाराजांनी कफनी कमरेला बांधली होती, हातात जिलब्यांनी भरलेले सूप होते आणि प्रत्येकीच्या पानासमोर उभे राहून तिच्या कष्टाचे ते कौतुक करीत होते आणि बोलण्याच्या नादात तिला गुंतवून 1-2 जिलब्या हळूच तिच्या पानात टाकून ते पुढे जात होते. आमच्या बापापेक्षाही प्रेमळ अशी त्यांची ती मूर्ती अजून डोळ्यासमोर आली की अंतःकरण भरून येते. पुन्हा तिच्या डोळ्यातून पाणी आले. पुढे आहे, खऱ्या प्रेमाने आपला भार रामावर टाकावा. श्री महाराजांच्या जवळ शिल्लक असे काही राहत नसे. रोज नवा बाजार करावा लागे. एक दिवस त्यांनी काशीमधील उत्तम अशा 100 शास्त्री पंडितांना भोजनाचे आमंत्रण दिले. बाजारातून कोणते पदार्थ आणाव्याचे याची यादी तयार झाली. ते आणण्यासाठी 195 रुपये पाहिजे होते, कारण प्रत्येक पंडिताला श्री महाराज एक एक वस्त्र देखील देणार होते. त्यांनी आपल्या फरगोलाच्या खिशात हात घालून पाहिला तेव्हा एकही पैसा जवळ नाही असे आढळून आले. उसने अवसान आणून श्री महाराज बोलले, अरेच्छा, आता काय करायचे? मी तर त्या लोकांना आमंत्रण देऊन बसलो. बरे तुम्ही तरी मला कोणी सावध करायचे. असे बोलून बरोबर आलेल्या प्रत्येकाजवळ ते पैसे मागू लागले. श्री महाराज जेव्हा स्वतः पैसे गोळा करू लागले तेव्हा कोणी 1 रुपया, कोणी 2 रुपये, कोणी 5, कोणी 25 रुपये असे प्रत्येकाने पैसे दिले. सर्वांच्या जवळ मागून 180 रुपये जमा झाले.
त्यावेळी आठवण झाल्यासारखे करून ते म्हणाले, हरिपंत, आपल्या गादीखाली पाहायला विसरलो, पहा बरे तेथे काही शिल्लक असेल. हरिपंतांनी गादीखाली पाहिले तर 200 रुपये आढळले. ते श्री महाराजांच्या समोर ठेवले तेव्हा ते बोलले, रामाची कृपा माझ्यावर आहे, नाहीतर आज खरी फजितीची वेळ आली होती. पण आपण तरी घाबरावे का? ज्याच्या नावाने लोकांना बोलवले त्याच्या मनात नसेल तर काहीच घडणार नाही, पण त्याच्या मनात असेल तर तो कधीही कमी पडू देणार नाही. खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्ट घडवून आणतो, असा माझा अनुभव आहे. आपला देह आणि आपला प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे, म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. श्री महाराजांनी सर्वांचे पैसे परत केले. प्रेमाने अन्नदान आणि भगवंताचे नाम या दोन गोष्टींना ते फार महत्त्व देत असत. पुढे आहे आईच्या सोबतीला कोण राहते. अशा रीतीने काशीला बरेच दिवस काढून श्री महाराज अयोध्येला गेले. अयोध्येला मुक्काम असताना एके दिवशी दुपारी 4:30 वाजता श्री महाराजांनी जवळच्या मंडळींना सहज विनोदाने म्हटले, काही वर्षापूर्वी माझी आई येथेच कैलासवासी झाली. तिच्या सोबतीला तुमच्यापैकी कोणी राहायला तयार आहे का? सर्वांचा समज असा झाला की त्यांच्यापैकी कोणीतरी अयोध्येत राहावे ही श्री महाराजांची इच्छा आहे. आणि दहिवडीची एक गरीब कुलीन विधवा जानकीबाई लगेच म्हणाली, महाराज मी इथे राहते. श्री महाराज म्हणाले, बरे, राम तुमची इच्छा पूर्ण करील. संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जानकीबाईला 2 मोठे जुलाब झाले व तिची जीभ आत ओढू लागली. 7 वाजता तिने देह ठेवला. आपल्या आईचा अंत्यसंस्कार जितक्या प्रेमाने श्री महाराजांनी केला तितक्याच प्रेमाने त्यांनी जानकीबाईला अग्नी दिला. सर्व आटोपून मंडळी परत आल्यावर आरती झाली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबल झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावताच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो आणि तो स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात, नंतर त्या आपोआप नाहीशा होतात. म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करीत राहावे. त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवा आहेस असे म्हणणे होय. पुढे आहे राजापेक्षा साधी माणसे सुखी, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.